नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मराठी पंजाबी भाषा व संस्कृतीचा अनुबंध म्हणजे नानक साई फाउंडेशनची संत नामदेव घुमान सद्भावना यात्रा. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम यांचे प्रतिपादन. निर्भीड पत्रकारितेसाठी आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक श्री मिलिंद खारपाटील यांना नानक साई फाउंडेशनकडून संत नामदेव जीवनगौरव पुरस्कार जाहीर. नानक साई फाउंडेशनच्या संत नामदेव घुमान सद्भावना यात्रेच्या माध्यमातून ज्येष्ठ पत्रकार तथा नांदेड येथील सामाजिक धार्मिक क्षेत्रात अग्रेसर असलेले पंढरीनाथ बोकारे मराठी आणि पंजाबी भाषा आणि संस्कृतीचा उत्तम अनुबंध जोडत आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक तथा 43व्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश कदम यांनी नरसी नामदेव येथे आयोजित संत नामदेव सद्भावना परिषदेत केले. महाराष्ट्रातील भाविकांना अध्यात्म, पर्यटन, इतिहास आणि संस्कृतीचा अद्वितीय अनुभव देणारी नानक साई फाउंडेशनची नांदेड हुजूर साहेब ते अमृतसर व्हाया नरसी नामदेव ही 11वी घुमान यात्रा 27 ऑक्टोबर 2025 रोजी पंजाब, हरियाणा, दिल्ली दौऱ्यावर जाणार आहे. काल नरसी नामदेव हिंगोली येथे नामदेव मंदिरात पूजा आरती करून यात्रेचा आरंभ करण्यात आला. दरम्यान ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम यांच्या अध्यक्षतेखाली संत नामदेव सद्भावना परिषद झाली. महानुभाव पंथाचे अभ्यासक डॉक्टर प्राध्यापक संजय जगताप, नरसी नामदेवचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक घारगे, मंदिर संस्थानचे कार्यवाहक हरिभक्तपरायण श्री रमेश मगर महाराज नरसीकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माधवराव पटणे, नांदेड जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष संभाजीराव धुळगंडे, प्राध्यापक सुदामराव बोखारे, प्राध्यापक उत्तमराव बोकारे, प्राध्यापक रामदास बोकारे, गोविंद हंबर्डे आणि नानक साई फाउंडेशनचे अध्यक्ष तथा वरिष्ठ पत्रकार पंढरीनाथ बोकारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी गुरु नानक साई फाउंडेशनकडून निर्भीड पत्रकारितेसाठी आवाज महामुंबईचा चॅनलचे संपादक मिलिंद खारपाटील यांची श्री संत नामदेव जीवनगौरव पुरस्कारासाठी निवड जाहीर करण्यात आली. संत नामदेव महाराज यांनी मराठीची पताका पंजाबपर्यंत नेली. मिलिंद खारपाटील पत्रकारितेच्या माध्यमातून असे चांगले धर्मकार्य करीत आहेत, असे श्री पंढरीनाथ बोकारे यांनी सांगितले. फेब्रुवारी महिन्यात नांदेड येथील भरगच्च कार्यक्रमात पंजाब आणि महाराष्ट्र राज्यातील काही मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान दिला जाणार आहे. कुठलाही धर्म मानवतावादी असतो, तो समाजाला जोडण्याचे काम करीत असतो. मराठी संत नामदेव यांनी मराठीची पताका थेट पंजाबपर्यंत नेली. त्यांच्या कार्याची स्मृती चिरंतन ठेवण्यासाठी नानकसाई फाउंडेशन दरवर्षी ना नफा ना तोटा या पद्धतीने घुमान यात्रा आयोजित करते. ही बाब ऐतिहासिक आहे. 10 दिवसांची घुमान यात्रा हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. आजवर या यात्रेत अनेक मान्यवर सहभागी झालेले आहेत. शासनाने अशा उपक्रमांची नोंद घेऊन प्रोत्साहन द्यायला हवे, असे ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम म्हणाले.
संत नामदेव सद्भावना परिषदेचे संयोजक कवी शिवाजी कऱ्हाळे यांनी प्रास्ताविक करून परिषदेच्या आयोजनाची भूमिका सांगितली. महानुभाव पंथाचे अभ्यासक डॉक्टर प्राध्यापक संजय जगताप यांनी नामदेवा रचिला पाया तुका झाला कळसी याचं महत्त्व समजावून सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक घारगे यांनी नानकसाई फाउंडेशनच्या उपक्रमाचं गोड कौतुक केलं, मार्गदर्शन देखील केलं. शेवटी घुमान साहित्य सभेचे अध्यक्ष डॉक्टर गजानन देवकर यांनी आभार प्रदर्शन केले. परिषदेला माधवराव सादलापुरे, शंकरराव कुबडे, सल्लागार ज्ञानेश्वरराव बोखारे, डॉक्टर गजानन देवकर, पुंडलिक बेलकर, महेंद्रसिंग पैदल, धनंजय उमरीकर, MT Kadam, Dilip Angulwar, Chandrakant Pawar, Ashok Kankare, Bhaskar Dikshit, Ashok Ramgirwar, Sachin Shingare, Gangadhar Wadenwar, Suresh Rapte, Krishna Joshi, Baban Ghodge, Savita Hambarde, Laxman Jakkawad, Jaymala Bamde, Sudhakar Pilanggude, Uttamrao Deshmukh, Panditrao Sarang, Jijabai Sarang यांच्यासह मोठ्या संख्येने निमंत्रित प्रतिनिधी उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनलसह दिलीप निकम, नांदेड.
नामदेव महाराज की.
आरती कोणाची राहिली तर आरती.